मुंबई APMC फळ मार्केटमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. 23 वर्षांपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात जावक गेटवर सुरू केलेली थेट बाजार फी अद्यापही सुरूच आहे. त्यामुळे प्रशासनाचे जवळपास 300 कोटी रुपयांचे नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. तर त्रिसदस्यीय समितीने रिपोर्ट देऊन देखील मुंबई APMCचे सचिव PL Khandagale यांनी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. फळबाजार आवारातील जावक गेटवर थेट बाजार फी वसुली बंद करण्याबाबत 27 मार्च रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत शेतकरी प्रतिनिधी व फळ मार्केट संचालक यांच्यामध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. यावेळी शेतकरी प्रतिनिधी बाळासाहेब सोळसकर यांनी थेट बाजार फी बंद करून भाजीपाला व कांदा बटाटाप्रमाणेच फळ बाजारातील बाजार फीची वसुली करावी अशी मागणी केली. याला सर्व संचालक मंडळांनी सहमती दर्शवली, परंतु फळ मार्केट संचालकांनी याला विरोध दर्शवल्यामुळे हा प्रस्ताव अंतिम निर्णयासाठी पुढील बैठकीत घेण्याचा निर्णय घेण्यात आला. दुसरीकडे ही थेट वसुली बंद होऊ नये याकरिता मार्केट संचालकांनी काही व्यापाऱ्यांसोबत पणन मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून जोरदार फिल्डिंग लावल्याचे बोलले जात आहे. नागपूर अधिवेशनात एका आमदाराने तसेच मार्केटच्या व्यापाऱ्यांनी गेटवर होत असलेल्या भ्रष्टाचाराबद्दल हंगामा करून प्रशासनावर टीका केली होती. याकरिता तत्कालीन पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी सदर प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सचिवांना निर्देश दिले होते. त्याकरिता सचिवांनी त्रिसदस्यीय समितीची नेमणूक केली. बाजार फी थेट वसुली बंद करण्यासाठी त्रिसदस्यीय समितीने रिपोर्ट देऊन एक वर्ष होऊन देखील सचिवांनी याची अंमलबजावणी का केली नाही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. फळ बाजाराच्या गेटवर थेट बाजार फी वसुलीमुळे रोज भांडण होत असून कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली जाते. हे थांबले नाही तर ज्याप्रमाणे भाजीपाला मार्केटच्या कचरा उचलण्यावरून गोळीबार झाला होता त्याचप्रमाणे या गेटवर सुद्धा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या थेट बाजार फी वसुलीमुळे शेतकरी, प्रामाणिक व्यापारी आणि बाजार समितीला फायदा नसून ठराविक व्यापारी व शेतमालाच्या गाड्या बाहेर नेणाऱ्या दलालांना मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. त्यामुळे मार्केट संचालक विरोध करत आहेत असे काही व्यापाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीशर्तीवर सांगितले आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 एप्रिल रोजी होणाऱ्या सभेत सदर प्रस्ताव मंजूर होणार की पुढे जाणार याकडे सर्व बाजार घटकांचे लक्ष लागले आहे. Bureau report, APMC news.